अवघड सोपे झाले हो.
सर, माझा एक प्रश्न आहे, कृ हे जोडाक्षर आहे का?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या मुलीने प्रश्न विचारला की सर कृ हे जोड अक्षर आहे का? सर्वप्रथम लक्षात घ्या, आपल्याला माहीतच नाही जोड अक्षर कशाला म्हणतात. आणि हे शिकायचं असेल तर प्ले स्टोअरला जा आणि आपलं ॲप डाउनलोड करा, घे भरारी Dole Guruji, आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवा. घ्या इकडं. आता बघा, कृ हे जोड अक्षर नाही, कारण की एक व्यंजन एक स्वर बरोबर असतं अक्षर. काय असतं? अक्षर. आणि दोन व्यंजन असेल आणि त्यांच्यामध्ये स्वर टाकला, जसं आपण म्हटलं म अधिक ह अधिक अ, हे झालं जोड अक्षर. मग या ठिकाणी घडलं काय, तर क मध्ये रू हा स्वर आलाय आणि तयार झालाय क्रू, म्हणजे क्रू हे अक्षर आहे, जोड अक्षर नाही. समजलंय?